नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण कुठल्याही प्रकारची अजिबात तयारी न करता नाश्त्यासाठी असो किंवा मुलांच्या डब्यासाठी अगदी झटपट पद्धतीने तयार होणारे अगदी पौष्टिक असे चिला कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. कैरीचा वापर करून आज आपण मुलांसाठी अगदी छान चटपटीत चवीचं असं चिला हा बनवणार आहोत. चला आपण वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर कैरीचा चिला बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या घेतले, अर्धा चमचेभर जिरे आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर आलं घातलं तरी काही हरकत नाही आणि आवडीनुसार आपण हिरव्या मिरचींचा इथे वापर करायचा. आपल्याला कितपत तिखट हवा आहे चिला त्यानुसार आपण हिरवी मिरचीचा वापर करून ह्या पद्धतीने त्याचा छान असा ठेचा तयार करून घ्यायचा. आता आपला हा ठेचा तयार करून झाला आहे अगदी छान असा. त्यानंतर काय करणार आहोत, आता लगेच याच्यामध्ये आपल्याला कैरी घालायची. लगेच ह्या पद्धतीची मी तोतापुरी कैरी घेतली, म्हणजे चवीला अगदी आंबट आहे, कमी आंबट असते. जर तुम्हाला अगदी जास्त आंबट आवडत असेल चवीला तर आपण गावरानी कैरीचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर काय करायचं, कैरीचं आता आपण साल हे काढून घेणार आहोत. सालासकट देखील आपण कैरीचा वापर केला तरी काही हरकत नाही. जर तुम्ही साल वा आवडत असेल तर घातलं तरी काही हरकत नाही. तर काय करणार आहोत आपण, लगेचच काढून घेतले मी साल. साल काढल्यानंतर ह्या पद्धतीने आपण अगदी बारीक किसणीने आता हा किस तयार करून घेणार आहोत. तर अगदी जाड करून घेऊ नका, जेणेकरून आपला चिला ज्यावेळेस शिजवू त्यावेळेस आपल्याला अगदी पटकन तो शिजवता येईल, अजिबात त्याचे तुकडे होणार नाही. जाड वापरला तर त्यामुळे तुकडे देखील आपले होण्याची शक्यता असते. म्हणून ह्या पद्धतीने अगदी बारीक असं आपण कैरीही किसून घ्या. तर आता आपली कैरी किसून झाली. त्यानंतर आपण बॅटर बनवण्यासाठी एक भांडं घ्या. त्या भांड्यामध्ये लगेचच आपण किसलेली कैरी आपण यामध्ये टाकून घेऊया. तर किसलेली कैरी मी आता ह्या भांड्यात काढून घेतली. भांड्यामध्ये काढल्यानंतर आता आपण यामध्ये लेस तयार करून घेतलेला हिरवी मिरचीचा ठेचा, कैरीचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर लगेच नेहमीचं आपलं घरगुती बेसन पीठ, जर तुम्ही मुगाच्या डाळीचे खात असाल तर ते देखील आपण वापरलं तरी काही हरकत नाही, किंवा बेसन पिठाचे देखील आपण बनवले, दोघी मिक्स करून पिठांचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे. अगदी थोडीशी हळद छान आपला कलर येण्यासाठी आपण यामध्ये टाकत आहोत. जर हिरवी मिरची तुम्ही खात नसाल किंवा आपल्याकडे नसती तर डायरेक्ट लाल तिखटाचा देखील आपण यामध्ये वापर केला तरी काही हरकत नाही. तर संपूर्ण साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत याचं बॅटर हे तयार करून घेणार आहोत. तर बॅटरची ही कन्सिस्टन्सी व्यवस्थित आपण करा, जेणेकरून आपले जे काही चिला असतो तो अगदी परफेक्ट असा तो तयार होतो. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत ह्या पद्धतीने चमच्याने व्यवस्थित मिक्स करत याचं छान प्लेन असं आपण याचं बॅटर हे तयार करून घ्यायचं. तर आता आपलं अगदी परफेक्ट असं बॅटर तयार करून झालं आहे. तर ह्या पद्धतीने आपण बॅटर हे तयार करून घ्यायचं. बॅटर तयार करून झाल्यानंतर लगेचच आपण आता चिला हा बनवायला घेऊ. त्यासाठी इथे आपला नेहमीचा घरगुती पोळी बनवायचा तवा देखील आपण वापरला किंवा डोसे पॅनवरती देखील आपण बनवून घेतलं तरी काही हरकत नाही. तर आता मी पॅन हा गरम करून घेतला आहे. लगेच त्यामध्ये तेल किंवा बटर हे लावून घ्या. लावल्यानंतर लगेच आवडीनुसार लहान मोठं आपल्याला कसं हवं आहे चिला त्या पद्धतीने आता आपण याला तयार करून घ्यायचा. याला जाड बारीक तो कसा हवा आहे ते देखील आपण यामध्ये करून घेऊ शकतो. जर तुम्हाला बारीक हवा असेल तर तवा हा गरम करून घ्या. तवा गरम करून झाल्यानंतर लगेचच तो आपला गॅस असतो तो बंद करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं आपल्याला व्यवस्थित त्याला पसरव पिठाला पसरवता येतं आणि अगदी बारीक असा आपला चिला हा तयार होतो. तर त्यानंतर मी ह्या पद्धतीने आपला चिला हा तयार करून घेतला आहे. तो तयार करून झाल्यानंतर लगेच आपण छान पहिले एक ते दोन मिनिटभर मंद आचेवरती याला शिजून घ्यायचं, जेणेकरून आतपर्यंत तो छान शिजेल, अजिबात तो कच्चा राहणार नाही. फुल गॅसवरती आपण याला शिजवला तर काय होतं, खाली तो करपतो, आतमध्ये कच्चा राहतो, त्यामुळे त्याचा कलर आणि चव देखील बदलते. तर त्यानंतर याच्यावरती मी आता बटर हे लावून घेत आहे. बटर नसेल तर तेल देखील आपण वरून लावून घेतलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी मंद आचेवरती दोन अडीच मिनिटभर याला शिजून घेतले. जास्त वेळ देखील आपल्याला शिजून घ्यायची गरज नाही. वरचा जो भाग असतो तो कडक होतो आणि त्यामुळे आपल्या चिल्याची तुकडे पडण्याची शक्यता असते. म्हणून हलकसं मऊसूत असतानाच आपण त्याला ब जी काही त्याची साईड असते ती बदलून घ्यायची. त्यामुळे अगदी छान असा आपला चिला हा तयार होतो. नक्की तुम्ही मुलांना ह्या पद्धतीने करून खाऊ घाला, अगदी ते आवडून खातील एवढा छान चविष्ट असा तो लागतो. अजिबात आंबट वगैरे लागत नाही, अगदी चटपटीत असा आपला हा चिला हा तयार होतो. दोघेही साईडने अगदी भरपूर असं मी बटर लावून आता हा चिला हा शिजून घेतला आहे. तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असा आपला चिला हा तयार झाला आहे. याच्यासोबत आपण चटणी, लोणचं किंवा सॉससोबत आपण याला खाल्लं तरी काही हरकत नाही. लगेचच एका प्लेटमध्ये आपण आता काढून घेऊया. ह्याच पद्धतीने उरलेले बॅटरचे आता आपण चिला हा तयार करून घेऊया. तर सर्वात आधी आपण तेल लावून घेतले. तेल लावून झाल्यानंतर लगेच आपण अगदी थोडं थोडं बॅटर घालत हलक्या हाताने ह्या पद्धतीने गोल आकारात मिश्रण टाकत आता आपण परफेक्ट हा चिला हा बनवून घ्यायचा. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण चिले हे बनवून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.
तर रेस बघा तुम्ही अगदी छान असे आपले मऊसूत आणि क्रिस्पी, एक मी अगदी मऊ बनवला आहे. लहान मुलं जर असतील आपल्या घरात तर त्यांना अगदी आपण सहज पटकन त्यांना खाता येईल एवढा छान मऊसूत आहे. आणि दुसरा जो बनवला आहे अगदी क्रिस्पी असा तो बनवला आहे. आपल्याला आवडत असेल तसं अगदी छान असे आपले परफेक्ट चिले हे आपण अगदी पाच मिनिटात तयार करून घेऊ शकतो.